रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपुरात एमआयएमची बैठक, नगराध्यक्ष पदासह पाच नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवणार. जयसिंगपूर पालिकेच्या निवडणुकीसाठी प्रथमच एमआयएम पक्षाने कंबर कसली असून नगराध्यक्ष पदासह पाच नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवण्याच्या संदर्भात बैठक शुक्रवार रात्री जयसिंगपूर येथे संपन्न झाली असल्याची माहिती जिल्हा अध्यक्ष इम्रान सनदी यांनी दिली आहे.
एमआयएम पक्षाने शिरोळ तालुक्यामध्ये पक्षाचा विस्तार व्हावा यासाठी जाळे पसरायला सुरुवात केली. याच पार्श्वभूमीवर जयसिंगपूर येथे एमआयएम पक्षाच्या कार्यकर्त्यांची निवडणूक संदर्भात बैठक झाली. यामध्ये नगराध्यक्ष व पाच ठिकाणी नगरसेवक पदासाठी उमेदवार उभे करण्याची चर्चा झाली. वरिष्ठ पक्षीय पातळीवरून निवडणूक लढवण्याचा आदेश आल्याचे जिल्हा अध्यक्ष इम्रान सनदी यांनी सांगितलं. एकंदरीत येणाऱ्या दिवसामध्ये महाविकास आघाडीबरोबर की स्वतंत्र लढायचे याबाबत ठरणार आहे. सध्या तरी जयसिंगपूर पालिकेची निवडणूक लढवायचीच असं एमआयएम पक्षाच्या कार्यकर्त्यांमधून दिसून येत आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.